हॅलो पिल्लू, बोल ना. काय डेटवर जायचं मॉलमध्ये? अरे मला ना आज आईसोबत जायचं होतं वावरात, नाही मला नाही येऊ देणार. हम्म, बरं ठीक आहे, ते सोड आईचं, मी करते काही ना काही जुगाड, येते कशी तरी. ए ऐक ना, मॉलमध्ये पिझ्झा वगैरे पण असते ना? माझी लय इच्छा होत आहे खायची, खाऊ घालशील ना मला? बरं कुठे येतं मग तू? बस स्टॉपला नको येऊ, तिथं लय लवकर आहे ते. तिथून ना जरासा सरळ जाजो आणि मग थांबजो तिथं, आंब्याचं लवण आहे तिथं, वाट पाहिजे, तिथं येतो मी. ठेव मग आता कॉल. बाय पिल्लू, love you. कोणाचा कॉल चालू होता मटक भवानी एवढ्या वेळचा? कोणासंग बोलून राहिली तू? काय नाही आई, माझ्या मैत्रिणीचा कॉल होता. काय म्हणे तुझी फ्रेंड? मैत्रीण म्हणे डेटवर चालतं का, डेटवर जाऊ म्हणे आपण मॉलमध्ये. काय असते बरं हे डेट म्हणजे? काय नाही बाई, सगळ्या मैत्रिणी मैत्रिणी एका जागेवर येऊन भेटतात, त्याला डेट म्हणतात. अहो पण आपल्याला वावरात जायचं आहे ना लवकर. हो आई, आजच्या दिवस राहू दे ना, उद्या जाऊ ना आपण वावरात नक्की. अव पण तुझ्या बाप येईन तर कल्ला करण ना आपल्याला, वावरात गेलीच नाही म्हणून अजून. तर बाबाला सांग ना तू समजून, मला लय अर्जंट काम आहे बाई, कॉलेजले पण जायचं आहे, मैत्रिणीसोबत मॉलले पण जायचं आहे डेटवर. बरं बरं जाय माय, मी सांगतो तुझ्या बापाले समजावून, कर तयारी. का हो ते चष्मा न गिश्मा, कॉलेजले चालली ना तू? हेच होय का तुझ्या कॉलेजले जाणं? काय नाही बाई, माझ्या मैत्रीण जरा हायपाय आहे का म्हणून मी बी जरा स्टँडर्ड चालली. बरं जाय, लवकर येतो पण वापिस. हो आई. काय माय आजकालच्या पोरी, काय हे डेट बीट, आमच्या काळात नव्हतं बाबा हे असं काही. धन्य हो देवा. का हो तू गेलीच नाही का अजून वावरात? अ ते आपली वैशी डेटले गेले ना, तर मी एकटे जाऊन काय करू मग वावरात नाही?
अहो अडाण चोट, तुला माहित आहे का डेट म्हणजे काय असते? हो, ते म्हणत होते बा, मैत्रिणी मैत्रिणी भेटतात म्हणे एका जागी, त्याला डेट म्हणते म्हणे. अहो अडाण्याचा बाजार, डेट त्याला नाही म्हणत. जेव्हा एक पोरगा आणि एक पोरगी भेटते त्याला डेट म्हणते. अरे बापा रे, या पोरीने इज्जत घालवली रे देवा. मी अडाणी बाई, मले काय समजते डेट अन बीट. राम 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 राम.